आता तुमच्या मानेमध्ये इथं दुखायचं ना आणि हा शोल्डर दुखायचा, हात दुखायचा, बरोबर ना?
हो.
उठून बसा एक मिनिट.
हं. हं.
माने घालू नका इकडे बघा. आता जी तुम्ही <coughs> आज तुमचा दुसरा दिवस आहे ना, तर काल जी आले कसा त्रास व्हायचा?
हो. खूपच मला झोपता वगैरे यायचं नाही, झोप नाही लागायची रात्रभर.
माझ्या आधी डॉक्टरांना दाखवलं असेल ना, तर डॉक्टरांचं नाव नका सांगू, फक्त या डॉक्टरांकडे गेल्यानंतर तुम्ही काय ट्रीटमेंट केली, किती दिवस ट्रीटमेंट केली, काय फरक पडला?
हो, दाखवलं होतं. दहा दिवसाच्या गोळ्या दिल्या होत्या. नंतर मग दहा दिवसांनी परत इंजेक्शन दिलं होतं त्याने, शुगर चेक करून.
हां,
आणि थोडे दिवस बरं वाटलं, नंतर परत तसंच सुरू झालं.
म्हणजे गोळ्या खाऊन झोप आणि सगळं परत दुखणं चालू.
हो, तसं चालू झालं. आता तर इतकं दुखत होतं की मला बेचैन झाली होती, एक्सरे काढण्यापर्यंत पोहोचणार होती.
पण ट्रीटमेंट कशावर केली त्यांनी?
त्यांनी हातावरच, शोल्डरवरच केले.
फक्त शोल्डरवरतीच केली.
हो, शोल्डरवर.
ओके. काय रिझल्ट भेटला नाही?
नाही.
किती दिवसापासून त्रास होतो?
मला जवळजवळ वर्ष झालं.
ओके.
हो.
आता माझ्याकडे काल पहिलं, आज दुसरा दिवस आहे, म्हणजे एका दिवसात किती रिझल्ट पन्नास टक्केपर्यंत जाणवलं का?
हो हो, कारण का माझ्या पूर्ण नसा वगैरे मोकळ्या झाल्या आणि जरा हात वगैरे वर यायला लागला.
हां,
असं व्यवस्थित आहे, छान वाटतं.
बऱ्यापैकी. आता तुम्हाला रिझल्ट का भेटला नाही त्याचं कारण सांगतो तुम्हाला. आता त्यांनी जो शोल्डर आहे तुमचा, हा तुमचा या ठिकाणी इंजुरी झाली इंटरनल, बरोबर?
हं, हं,
पण इथे ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर न झाल्यामुळे शोल्डरमध्ये झीज झाली.
हो.
पण त्यांनी काय केलं, फ्रोजन शोल्डरवरती ट्रीटमेंट केली, शुगर कर, चेक कर, हे कर, एक्सरे काढ वगैरे.
नाही.
पण याचा प्रॉब्लेम काय झाला, आता मी ट्रीटमेंट काय केली ते सांगतो. आम्ही चेक केल्यानंतर आम्हाला नस चेक करून दाबल्यानंतर समजलं की तुम्हाला ब्लड सर्क्युलेशन करणाऱ्या हाताला ना नस ब्लड सर्क्युलेशन करणारी जी नस आहे ती बऱ्यापैकी ब्लॉक होती, ती दबली गेली. म्हणून ती ज्या ज्या ऑर्गन्सला जाते तो ऑर्गन डॅमेज होत चालला. म्हणजे ती मानेची जी नस असते ती इथून शोल्डरला कनेक्ट होते, एल्बोला कनेक्ट होते, पंजाला कनेक्ट होते. आता आम्ही कालच सर्वायकल स्पॉन्डिलायसिसवरती ट्रीटमेंट केली. तर इथे ही जी आम्ही काही पॉईंट असतात किंवा नस परीक्षण, नाडी परीक्षण असं ते समजतं की नेमकं काय प्रॉब्लेम होतो, ते चेक करून तुमच्या सर्वायकल स्पॉन्डिलायसिसवर ट्रीटमेंट केली. त्याच्यावरून लगेच प्रॉपर जी ट्रीटमेंट व्हायला पाहिजे ती केली. त्याच्यामुळे तुम्ही मला पहिल्या दिवशी बऱ्यापैकी फरक जाणवला. मी कोणत्या प्रकारचं स्टेरॉइड, पेन किलर दिलं का तुम्हाला?
नाही.
नाही दिलं. त्याच्यामुळे तुम्हाला बऱ्यापैकी फरक जाणवला. पण हे बाहेर डॉक्टर काय करतात, स्टेरॉइड पेन किलर देऊन तुम्हाला एक ते जे दुखणं आहे ते दाबलं जातं असं.
हं,
पण हा जो प्रकार आहे तुमच्या हाताने वाढला गेला, ते नेमकं तुम्हाला काय झालं हे समजलं नाही. आता तुमच्या मानेमध्ये सी फोर फाय सिक्स मध्ये गॅप पडून भरपूर दिवस झालेला होता, पण त्याच्यातली जी डिस्क खाली सरकली पण गादी असते ती हळूहळू बरीच बाहेर आली.
हं,
तिथून ब्लड सर्क्युलेशन तुमच्या ब्रेन, छाती, पाठ, शोल्डर, एल्बोला आणि पंजाला होत नव्हतं, म्हणून बऱ्याच प्रमाणात झीज होत चालली होती.
आणि हात डॅमेज होत चालला. तुमच्याकडनं काही चुका व्हायच्या, हाताला झटका देणं, त्यास खांद्यावर जास्त झोपणं, मान मोडणं, मानेला झटका देणं, हाताला झटका देणं, त्याच हाताने वजन उचलणं, डोक्यावर किंवा खांद्यावर वजन घेणं, त्याच्यानं हा अजून तो जो आजार आहे तो वाढत असतो.
हां. बरं.
पण हे तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन डॉक्टरांनी दिलं नाही.
दिलं नाही. बरोबर.
भलतंच ट्रीटमेंट करत बसले, खर्च पण वाढला, वेळ पण वाया गेला आणि गोळ्या औषधाचे वेगळे साईड इफेक्ट पण झाले.
वाया. हां.
असा बाहेर प्रकार झाला. बरेच तुम्ही नाही, बरेच पेशंट माझ्याकडे आहे त्यांचा हाच प्रकार. हे दोन मिनिटाचं काम असतं माझ्याकडे फक्त असं. आता मी बऱ्याच पेशंटचे चॅलेंज पण घेतो. मी जे चेक केलं जाऊन एम आर I करायचं, चुकीचं नाही केलं तुमचे पैसे मी भरणार,
हां. बरं.
माझं ओपन चॅलेंज आहे. ही प्रोसेस आमची झाल्यानंतर आमच्या नियमात राहिले मरेपर्यंत त्रास होणार नाही, याची माझी गॅरंटी. पण नियम तोडला की एका महिन्याच्या आत त्रास होणार याची पण गॅरंटी असते.
हां.
तर नियम पाळणं महत्वाचं, नाही तर किती इलाज केला हाडाचा उपयोग नाही. जसं की एकदा बीपी डायबिटीज आजार लागला तो मरेपर्यंत असतो, तसं एखादा जो तुमचा हाडाचा ऑर्गन डॅमेज झाला, कमकुवत झाला तर त्याला आयुष्यभर जपणं गरजेचं आहे.
हं.
लिमिटपेक्षा तो लोड कॅपॅसिटी नसते तिची लोड घेण्याची, तर लिमिट क्रॉस झालं की तो परत त्रास द्यावा. असं या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे, समजल्या पाहिजे. हे ज्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला प्रोसेस आहे, तुमची जी काही प्रोसेस करणार आहे किंवा नियम कोणते सांगितले आमच्या चॅनलवर टाकतो, तिथून बघून घ्या.
ठीक.
फालतू झोपा, फालतू झोपायचं
सर.
थोडं झोपा. रिलॅक्स. पाय तिकडे झोपायचं. सरळ झोपा.
आधी
झालं. बरोबर.
राजेंना कप लावले का? कप लावले का? लॉक केले का राजेंना?
थोडं झोपा मग माझ्याकडे बघून त्या कानात झोपा.
सकाळी नाही आले. सकाळी नाही आले आज.
काय करा.
Relax. Yes, thank you. पाय इकडे ठेवा. नाही नका. सरळ उभं. रिलॅक्स. ओके, उठून बसा तिकडे.